एक तासापासून आमची जोरदार चर्चा चालू आहे, जेवायला काय बनवायचं. रोज रोज चपाती, भाजी, भाकरी, वेगवेगळ्या प्रकारचे राईस खाऊन यांना खूप कंटाळा आलाय, म्हणून त्यांचं सकाळपासून चालू आहे, आज काहीतरी वेगळं बनव, काहीतरी वेगळं बनव. बराच विचार केल्यानंतर आता माझं ठरलंय काय बनवायचं. त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं पीठ मी त्यांना आणायला पाठवलंय.
इकडे ह्या चिवताईने काय बनवलंय बघा, कमेंटमध्ये सांगा मित्र हो काय बनवलंय बरं का. पण मला खरं सांग, हे तुला खाऊ वाटलं होतं ना?
कुळिताचे शेंगुळे.
छान आहे, तिखट लागलंय नाही? लागले लागले. आणि आपल्या चॅनलला काय करायचं?
सबस्क्राईब.
काय?
सबस्क्राईब.